महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी कोयना धरण शंभर टक्के भरले. धरणाचे सहा वक्र दरवाजे उचलून मोठा विसर्ग कोयना नदीपात्रात सुरू. धरणात पाण्याची आवकही मोठी. महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असणारे कोयना धरण शंभर टक्के भरले असून कोयना धरणात अजूनही पाण्याची मोठी आवक सुरू आहे. कोयना धरणातील पाण्याची पातळी नियंत्रित करण्यासाठी धरणाचे सहा वक्र दरवाजे रात्री एक फुटांनी उचलून धरणातून अकरा हजार सातशे क्युसेक विसर्ग कोयना नदी पात्रात करण्यात आला आहे. यामुळे कोयना नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ होण्याची शक्यता असून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. दरम्यान कोयना पाणलोट क्षेत्रात अद्यापही पावसाची रिमझिम सुरू असून कोयना धरणात पाण्याची मोठी आवक सुरू आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.